Pushpa, Pushparaj, मैं झुकेगा नहीं साला.
Pushpa, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला. pushpa चित्रपटातील अल्लू अर्जुन पुष्पराज लाल चंदनाच्या तस्करीच्या थरारक दुनियेत आपलं साम्राज्य उभं करतो. अख्ख्या चंदन व्यापार करणाऱ्या मोठमोठ्या गुंडांना धुवून धुवून मारून टाकतो. लाल चंदनाचं लाकूड किती मौल्यवान आहे याची जाणीव त्याच्या धाडसी कारनाम्यामधून आणि पिक्चरमधून आपल्याला होते. जंगलातून लाल चंदनाची तस्करी करणं, पोलिसांना चकवणं आणि यातून करोडोची कमाई करणं हे सगळं पुष्पाच्या कथेचं वैशिष्ट्य. पण महाराष्ट्रातील यवतमाळच्या खरशी गावात एक खरीखुरी कहाणी घडली, जी पुष्पाच्या काल्पनिक कथेपेक्षा कमी थरारक नाही. 94 वर्षीय शेतकरी केशव शिंदे यांच्या शेतातील एका 100 वर्ष जुन्या रक्तचंदनाच्या झाडाने त्यांना रातोरात करोडपती बनवलं. ही आहे एका साध्या शेतकऱ्याची प्रेरणादायी कहाणी, ज्यांनी कायदेशीर लढा देऊन आपलं नशीब बदललं. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील खरशी गावात राहणारे केशव शिंदे यांच्या 2.29 हेक्टर, सुमारे 7 एकर जमिनीवर एक रक्तचंदनाचं झाड होतं. हे झाड त्यांच्या वडिलोपार्जित शेतात कित्येक पिढ्यांपासून उभं होतं. विशेष म्हणजे 2013 2014 पर्यंत शिंदे कुटुंबाला याची काहीच कल्पना नव्हती की हे झाड रक्तचंदनाचं आहे आणि त्याची किंमत करोडो रुपयामध्ये आहे. त्यांच्या शेतात आंब्याच्या बागा, खैरसारखी इतर झाडं आणि विहिरी होत्या, पण या एका झाडाचं महत्त्व त्यांना माहितीच नव्हतं. पण वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे प्रकल्पासाठी त्यांची जमीन संपादित होताच या झाडाची खरी कहाणी उलगडायला सुरुवात झाली. रेल्वेने जमिनीचं सर्वेक्षण केलं तेव्हा आंध्र प्रदेशातील काही अधिकाऱ्यांनी शेतात उभ्या असलेल्या या झाडाकडे लक्ष वेधलं. हे रक्तचंदनाचं झाड आहे आणि याची किंमत खूप जास्त आहे, असं त्यांनी शिंदे कुटुंबाला सांगितलं. ही माहिती ऐकून शिंदे कुटुंब आश्चर्यचकित झालं. आम्हाला वाटलं हे नक्की खरं असेल का, असं केशव शिंदे म्हणाले. दरम्यान पंजाब शिंदे, जे याचिकाकर्त्यापैकीच एक आहे, ते सार्वजनिक बांधकाम विभागात कर्मचारी होते आणि पंजाब शिंदे सांगतात, त्यांनी मग यूट्यूबवर संशोधन सुरू केलं, तज्ज्ञाशी संपर्क साधला आणि अखेर झाडाची ओळख पटली. हे खरंच रक्तचंदनाचं झाड होतं, ज्याची किंमत आंतरराष्ट्रीय बाजारात करोडोंच्या घरात आहे. कायदेशीर लढाईला सुरुवात कशी झाली? तर रेल्वेने शिंदे यांच्या जमिनीचा काही भाग संपादित केला आणि त्यासाठी नुकसान भरपाई दिली. त्यांना आंब्याच्या बागासाठी आणि विहिरीसाठी 8 लाख रुपये मिळाले. पण रक्तचंदनाच्या झाडाचा, खैरच्या 8-10 झाडांचा आणि जमिनीच्या आतमध्ये भूमिगत पाईपलाईनचा मोबदला देण्यास रेल्वेने नकार दिला. आम्ही झाडांचं मूल्यांकन करू असं रेल्वेने सांगितलं, पण वर्षानुवर्ष कोणतीच कारवाई झाली नाही. शिंदे कुटुंबाने जिल्हाधिकारी, वन विभाग, रेल्वे आणि सिंचन विभागाकडे सतत पाठपुरावा केला, पण त्यांना फक्त आश्वासनच मिळालं, तारीख पे तारीख. अखेर 2014 पासून सुरू झालेल्या या लढ्याला 8 वर्षानंतर कायदेशीर वळण मिळालं.
अखेर 8 वर्षाच्या पाठपुराव्यानंतर केशव शिंदे आणि 5 याचिकाकर्त्यांनी 7 ऑक्टोबर 2024 रोजी बॉम्बे उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आणि एका वर्षातच त्यांनी ही केस जिंकली. त्यांनी रक्तचंदनाच्या झाडासह खैराच्या झाडांचा, भूमिगत पाईपलाईनचा आणि इतर मालमत्तेचा मोबदला मिळावा अशी मागणी न्यायालयात केली. त्यांनी खाजगी इंजिनिअरकडून झाडाचं मूल्यांकन करून घेतलं. मूल्यांकन सोप्या भाषेत सांगायचं झालं तर झाडाची एकूण बाजार भावाप्रमाणे किंमत किती हे पाहिलं आणि त्याची किंमत किती होती तर 4.94 कोटी रुपये एवढी. यावर व्याजाची मागणी त्यांनी केली. रेल्वेने मात्र ही किंमत देण्यास नकार दिला आणि मूल्यांकन परत करण्याची गरज आहे असं सांगितलं. पण शिंदे कुटुंबाने हार नाही मानली. त्यांचे वकील अंजना राऊत नराडे यांनी सांगितलं, या झाडाचं मूल्यांकन झाल्यावर नुकसान भरपाई 5 कोटी रुपयापर्यंत वाढू शकते. आता रक्तचंदनाचं लाकूड खरंच इतकं मौल्यवान आहे का? तर pushpa चित्रपटातील याची झलक आपल्याला पाहायला मिळते. पुष्पराज लाल चंदनाची तस्करी करतो, कारण त्याला माहिती आहे की या लाकडाला आंतरराष्ट्रीय बाजारात प्रचंड मागणी आहे. खऱ्या आयुष्यातही रक्तचंदनाचं लाकूड आंध्र प्रदेशातील शेषाचलमच्या जंगलात आढळतं. त्याची सरासरी उंची 8 ते 11 मीटर एवढी असते आणि ते सावकाश वाढतं. त्याची घनता खूप जास्त असते. तज्ज्ञ लोक सांगतात, रक्तचंदनाचं लाकूड पाण्यात ताबडतोब बुडतं, कारण त्याची घनता पाण्यापेक्षा जास्त आहे. आता तुम्ही म्हणाल की पुष्पामध्ये कसं काय तरंगलं? तर ते डुप्लिकेट होतं, खरं चंदन नव्हतं आणि पाण्यात बुडणे हीच त्याची खरी ओळख. चीन, जपान, सिंगापूर, ऑस्ट्रेलिया आणि संयुक्त अरब अमिरात यासारख्या देशामध्ये रक्तचंदनाला मोठी मागणी आहे. विशेष चीनमध्ये मिंग वंशाच्या काळापासून रक्तचंदनापासून बनवलेलं फर्निचर आणि शोभेच्या वस्तूंना खूप मान होता. चायना डेलीच्या मते मिंग वंशाच्या शासकांना रक्तचंदनाचं फर्निचर इतकं आवडायचं की त्यांनी शक्य तितक्या ठिकाणाहून ते लाकूड मागवलं. म्हणून pushpa भाऊसुद्धा चीनमध्ये लाकूड घेऊन चालला होता. आजही चीनमध्ये red sandalwood म्युझियम आहे, जिथे रक्तचंदनाच्या वस्तूंचा संग्रह आहे. जपानमध्येही लग्नात गिफ्ट देण्यासाठी रक्तचंदनापासून बनवलेलं शामिसेन हे पारंपरिक वाद्य वापरलं जातं. pushpa जसा तस्करीच्या मार्गाने लाल चंदनातून करोडोंची कमाई करतो, तसाच शिंदे कुटुंबाने कायदेशीर मार्गाने आपल्या हक्काचं स्थान मिळवलं. पुष्पाच्या कथेत धाडस आणि बंडखोरी आहे, तर शिंदे यांच्या कहाणीत संयम आणि कायदेशीर लढाईचं यश आहे. बॉम्बे उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने शिंदे कुटुंबाच्या बाजूने निकाल देत रेल्वेच्या रक्तचंदनाच्या झाडासाठी अंतिम नुकसान भरपाई म्हणून 1 कोटी रुपये जमा करण्याचे आदेश दिले. रेल्वेने 9 एप्रिल 2025 रोजी ही रक्कम जमा केली आणि न्यायालयाने शिंदे यांना त्यापैकी 50 लाख रुपये काढण्याची परवानगी दिली.
याचिका न्यायमूर्ती अविनाश खरोटे आणि न्यायमूर्ती अभय मंत्री यांच्यासमोर सुनावणीला करण्यात आली होती. न्यायालयाने रक्तचंदनाच्या झाडाचं अंतिम मूल्यांकन करण्यासाठी वन विभागाच्या अधिकाऱ्यांसह एक समिती स्थापन करण्याचे आदेश दिले. रेल्वेच्या वकिलांनी सांगितलं की उभ्या झाडाचं मूल्यांकन कसं करायचं हा प्रश्न होता, त्यामुळे मोबदला देण्यास विलंब झाला. पण न्यायालयाच्या आदेशानंतर रेल्वेला पैसे जमा करावेच लागले. शिंदे यांनी आंध्र प्रदेशातून रक्तचंदनाच्या लाकडाचे दर मागवले आणि खासगी इंजिनियरकडून मूल्यांकन करून घेतलं. त्यानुसार झाडाची किंमत 4.94 कोटी रुपये एवढी होती. यावर व्याजासह एकूण 5 कोटी रुपये मिळण्याची शक्यता आहे. केशव शिंदे यांचं वय 94 आहे आणि त्यांची मुलंही 50च्या पुढे आहेत. याचिकाकर्ते पंजाब शिंदे हे सार्वजनिक बांधकाम विभागात कर्मचारी होते, पण निवृत्तीनंतर त्यांनी आपला सगळा वेळ आणि पैसे या प्रकरणात लावले. आम्ही 8 वर्ष लढलो, सगळा पैसा या खटल्यात गेला, पण आम्हाला न्याय मिळाला, असं ते सांगतात. शिंदे कुटुंबाने जिल्हाधिकारी, वन विभाग आणि रेल्वेकडे पाठपुरावा केला खरं, पण अखेर कोणतीही कारवाई झाली नाही. शेवटी उच्च न्यायालयात याचिका दाखल करणं हाच पर्याय त्यांच्यासमोर होता आणि त्यांनी तो निवडला आणि त्यांना न्यायसुद्धा मिळाला. आता सध्याची परिस्थिती सांगायचं ठरलं तर सध्या रक्तचंदनाचं झाड शिंदे यांच्या शेतात डोलत उभं आहे आणि रेल्वे प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर आहे. न्यायालयाच्या आदेशामुळे शिंदे यांच्या शेतातील काम थांबलं आहे. मोबदला पाहिजे तसा मिळाला नाही, पण मूल्यांकनानंतर योग्य रक्कम नक्की मिळेल अशी त्यांची आशा आहे, असं पंजाब शिंदे सुद्धा सांगतात. त्यांना झालेल्या जमीन संपादनाच्या अवॉर्डनुसार व्याजासह संपूर्ण मोबदला मिळावा अशी त्यांची मागणी आहे. रक्तचंदनाच्या या प्रकरणाने शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीवरील नैसर्गिक संपत्तीचं महत्त्व समजावून दिल्यासारखं वाटतं. यवतमाळसारख्या ग्रामीण भागात अशी कित्येक झाडं असू शकतात ज्यांची किंमत शेतकऱ्यांना माहितीच असते. शिंदे यांच्या या लढ्याने इतर शेतकऱ्यांनाही प्रेरणा मिळाली आहे. रक्तचंदनाचं लाकूड केवळ आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचं नाही, तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातूनही महत्त्वाचं आहे. त्याची सावकाश वाढ आणि जास्त घनता यामुळे ते दीर्घकाळ टिकतं. पुष्पराजच्या काल्पनिक जगात लाल चंदनाची तस्करी करून तो करोडो रुपयांची कमाई करतो, पण खऱ्या आयुष्यात केशव शिंदे यांनी कायदेशीर मार्गाने आपलं नशीब बदललं. एका रक्तचंदनाच्या झाडाने त्यांना करोडपती बनवलं आणि त्यांच्या या लढ्याने सिद्ध केलं की संयम आणि निश्चयाने कोणतीही लढाई जिंकता येते. यवतमाळच्या या साध्या शेतकऱ्याची कहाणी प्रत्येकासाठी प्रेरणादायी आहे. रक्तचंदनाच्या या अनोख्या कहाणीने केवळ शिंदे कुटुंबालाच नाही, तर संपूर्ण गावाचं लक्ष वेधलं आहे. जाता जाता गंमत म्हणून सांगतो, बऱ्याच ठिकाणी शेतामधील मोटरची महाग केबल चोरणारे किंवा ओढ्या नाल्याच्या बांधावर असणारे चंदनाचे झाड चोरणारे बरेच गावठी pushpa गावागावात हिंडत असतात. त्यामुळे सावध राहा. व्हिडिओ फक्त माहितीसाठी आहे. झाड बीड विकायचा प्रयत्न करू नका. पुष्पाला पकडणारे पोलीस पण असतात हे विसरू नका. आणि अशाच कारस्थानी बातम्या ऐकण्यासाठी कट कारस्थानला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील कट कारस्थानात. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा. धन्यवाद.